समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
नाक दाबले की तोंड उघडते या म्हणीप्रमाणे घरपट्टी पाणीपट्टी वसुली पथकाने घरपट्टी पाणीपट्टी कर वसुली करणे सुरू केले असून ब्रह्मनाळ, खटाव, वसगडे, भिलवडी स्टेशन, बुरुंगवाडी, धनगाव, सुखवाडी येथील घरपट्टी पाणीपट्टी थकबाकीदारांनी घरपट्टी पाणीपट्टी न भरल्यास त्यांचे नळ कनेक्शन बंद केले जात आहे. त्यामुळे दैनंदिन जीवनातील महत्त्वाची बाब म्हणजे पाणी असल्याने नळ कनेक्शन बंद केले तर मोठ्या अडचणींचा सामना करावा लागेल या भीतीने थकबाकीदार घरपट्टी पाणीपट्टी वसुली पथकाला सहकार्य करीत घरपट्टी पाणीपट्टी भरत आहेत. पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस तालुक्यातील विविध ग्रामपंचायतची घरपट्टी पाणीपट्टी वसुली करण्याकरता विविध ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी यांची पथके तयार करून घरपट्टी पाणीपट्टी वसूल करण्याचा धडाका सुरू केला आहे. पलूस तालुक्यातील ब्रह्मनाळ, खटाव, वसगडे, भिलवडी स्टेशन, बुरुंगवाडी, धनगाव, सुखवाडी या ठिकाणी ग्रामपंचायत अधिकारी रवींद्र गायकवाड, अजित माने, पांडुरंग कुंभार, रवींद्र घाडगे, युवराज शिंदे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी पथकाने नियोजनबद्ध घरपट्टी पाणीपट्टी वसुली सुरू करण्यास सुरुवात केली असून याला नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. सर्वसामान्य कुटुंबांना त्रास न देता थकबाकीदारांची नावे काढून ज्याचे नावे जास्त थकबाकी आहे अशा लोकांच्याकडून प्रथम घरपट्टी पाणीपट्टी वसुली करण्यास सुरुवात करण्यात येत आहे. काही ठिकाणी नागरिकांच्या मनात घरपट्टी पाणीपट्टीबाबत असलेला संभ्रम व मोठ्या रकमेच्या थकबाकीदारांना एक रकमी अथवा टप्पे करून रक्कम भरण्यासंदर्भात हे पथक चर्चा करून सकारात्मक मार्ग काढत आहे. तसेच जे थकबाकीदार घरपट्टी पाणीपट्टी भरण्यास विलंब करीत आहेत किंवा नकार देत आहेत त्यांची दैनंदिन जीवनातील महत्त्वाची गरज म्हणजे पाणी. हे पाण्याचे नळ कनेक्शन तात्पुरत्या स्वरूपात बंद केले जात आहे. त्यामुळे मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर या पथकाने सुमारे चाळीस ते पंचेचाळीस टक्के थकबाकी वसूल केली असून नियमित घरपट्टी पाणीपट्टी खातेदारही आपली घरपट्टी पाणीपट्टी भरून सहकार्य करीत आहेत, अशी माहिती घरपट्टी पाणीपट्टी वसुली पथकाने दिली आहे. तसेच नियमित ग्रामपंचायत कर वसुली भरणाऱ्या सर्व खातेदारांना वसुलीसाठी आवाहन करण्यात आले असून त्यास प्रतिसाद देत खातेदार घरपट्टी पाणीपट्टी थकबाकी भरत आहेत. कारण पाण्याचं महत्त्व सर्वांनाच माहीत आहे. पाणी पुरवठा नितांत गरजेचा आहे. तसेच घरपट्टी पाणीपट्टी कर वसुलीनुसार ग्रामपंचायत गावाला सेवा सुविधा, वीज, पाणी, सांडपाणी व्यवस्था, मूलभूत सुविधा सेवा पुरवित असतात. गावचा विकास गावच्याच म्हणजे प्रत्येक ग्रामस्थांच्या हातात असतो, याचे प्रबोधनही वसुली पथकामार्फत करण्यात येत आहे.
नमस्कार. आम्ही पलूस पंचायत समितीच्या माननीय गटविकास अधिकारी तसेच विस्तार अधिकारी पंचायत समिती यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस तालुक्यातील भिलवडी जिल्हा परिषद गटातील सर्व गावचे ग्रामसेवक, ग्रामपंचायत अधिकारी, त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचारी वसुलीची धडक मोहीम वरिष्ठ कार्यालयाच्या मार्गदर्शनानुसार आणि स्थानिक परिस्थितीनुसार कर वसुलीची मोहीम हाती घेतलेली आहे. आम्ही वसुलीची मोहीम दरवर्षी जानेवारी महिन्यात सुरू करतो, कारण आपला ऊस एरिया बेल्ट असल्या कारणामुळं जानेवारी महिन्यापासून सर्व सर्व ऊसाची बिल येणं चालू होतात अशी लोकांची एक धारणा असते. त्या कारणास्तव आम्ही केलेले. तर आम्ही वसुलीची पद्धत अशी करतो की प्रथम गावातील सर्व खातेदारांना जुलै महिन्यामध्ये कराची मागणी बिलं, पाणीपट्टीसाठीच्या नो नोटिसा ह्या लागू केलेल्या आहेत. तिथून पुढं दोन तीन वेळा ग्रामपंचायत कर्मचारी येणाऱ्या सर्व खातेदारांना ग्रामपंचायत प्रसिद्धीपत्र प्रसिद्धीच्या माध्यमातून स्पीकरद्वारे, व्हॉट्सअप मीडियाद्वारे आम्ही आवाहन करत असतो. त्या वेळेला बऱ्याच जवळजवळ एक वीस टक्के लोक येऊन भरतात. त्याचबरोबर इतर ग्रामपंचायत उपक्रमातून एक वीस टक्के लोक येऊन भरतात आणि राहिलेली जी लोक आहेत तर ती धडक मोहिमेशिवाय वसूल कर वसूल देण्याची एक मानसिकता नसते. तर प्रथम आम्ही जास्तीत जास्त थकबाकीदारांची यादी करतो. तर थकबाकीदार थकबाकीदारांची यादी करत असताना प्रथम ज्याचा जास्त आकडा आहे तर तो कोण व्यक्ती खातेदार आहे न बघता जास्त थकबाकीदार असणारा आकडा प्रथम प्राधान्याने वरती येतो, त्याच्याखाली परत कमी असणारा कमी असणारा अशा पद्धतीने यादी तयार करतो आणि त्यानुसार परत आम्ही वसुलीसाठी जी प्रसिद्धी दिलेली आहे त्या पद्धतीनं एकत्रित येऊन धडक मोहिमेत कनेक्शन बंद करण्याची मोहीम घेतो. कारण पाणी हे जीवन आहे, पाण्याचं महत्त्व लोकांना माहिती आहे. ज्यावेळेला पाणी कनेक्शनला आपण हात घालतो वसुली मोहीमद्वारे त्याच वेळेला ऑटोमॅटिक त्या पाण्याच्या वापराच्या जी काय पुरवठा खंडित होणार आहे या भीत या भीतीपोटी लोक आपल्याला वसूल देतात. आणि परत आपण नियमित झाल्यानंतर एप्रिलपासून रेग्युलर परत नियमित आपलं कामकाज करतो, लोकांना सेवे सुविधा देत असतो. तर काही लोक जे सर्वसामान्य लोक आहेत ते आपल्याला वसुलीची मोहीम प्रसिद्धी केल्या केल्या आणून भरतात, तर त्यांचंही आम्ही वसुली पथकांच्या पथकामार्फत, पंचायत समितीमार्फत आम्ही ऋण व्यक्त करतो किंवा आभार व्यक्त करतो. तसेच जे अजून खातेदार दे देणं बाकी आहेत त्यांनी तात्काळ भरून सहकार्य करावं असं मी सहकार्याची इथं अपेक्षा पण व्यक्त करतो. आणि नाईलाज असतो जे थकबाकीदार वसुली देणारच नाहीत तर त्यांचं नाईलाज असतो आम्ही नळ कनेक्शन बंद करण्याची मोहीम हाती घेत असतो. आणि त्यानंतर जे ज्यांचे कन नळ कनेक्शन बंद करतो त्यांना दंड आणि त्याच्यानंतर अजिबातच नाही भरलं तर कायमस्वरूपी नळ कनेक्शन बंद ठेवतो. तर त्यांची गैरव्यवस्था होत असेल तर त्यांनी आणून भरतात, अदरवाईज ग्रामपंचायतीची मोहीम आम्ही अशा पद्धतीने कायम चालू ठेवतो आणि गावगाडा चालवत असतो. यामध्ये सर्व ग्रामपंचायत अधिकारी आमची एकत्रित आम्ही येतो, एक संगत असते, त्याचबरोबर ग्रामस्थांचं सहकार्य असतं. तर जे सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद देतात त्या सर्वांचा आम्ही या वसुली मोहीम पथकामार्फत, पंचायत समितीमार्फत आम्ही इथं आभार व्यक्त करतो. आणि जे इथून पुढं जे थकबाकी राहिलेत त्यांना आव्हान करतो की त्यांनी तात्काळ भरावं, अन्यथा अशाच पद्धतीची कडक वसुली मोहीम आम्ही चालू ठेवू.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.